धन्यवाद. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. मित्रांनो, या फायनल साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शेवटचा क्षण जवळ आलाय आणि जवळ आत असताना मात्र शाहुवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन ज्योतिर्लिंग प्रसन्न गोंडोली आयोजित कैलासवासी वसंत स्मृती चषकाचा हा थरार. फायनलची मॅच, गोलंदाजीच्या रनवेवरती एक्सप्रेस गोलंदाज शरद कोंडाळकर, समोर अमर बामरस हे नाव आलेलं आहे. पहिलाच बॉल, हो बॉलर बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला. वीस सेप मध्ये स्ट्रेट ड्राईव्ह, समोर येईल लॉंग ऑफ वरून गौरव, कॅरी करेल बॉल. एक धाव अंकित केली गेली आहे. वाटेवरचा प्रवास सुरू केलाय. म्हणूनच म्हटलं, अरे धमन्यात धमनी एक आहे, अरे धमन्यात धमनी एक आहे, अंगात रक्त लाल आहे, जमिनीवरती पाय आहे, पायामध्ये चाल आहे, चालीमध्ये संघर्ष आहे, संघर्षाची वाट आहे, वाटेवरचा प्रवास आहे. प्रवास सुरू झालेला आहे. हो, यावेळी ऑन साईडला शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिट मिस केलाय. नॉन स्ट्राईक एंड वरती अतिशय जबरदस्त अशी ही मॅच. पहा, इथे अमर आलेत स्ट्राईक एंड वरती. अमर यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात आणि सांगितलंय, अरे खट्याळ मनाला लागे चाहूल, अरे खट्याळ मनाला लागे चाहूल, येईल चौकार षटकार. हो, यावेळी पहा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची टॉप एज, पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षण कॅरी केलं गेलंय, एक धाव अंकित केली गेली आहे. फार सुंदर ही मॅच. या मॅचची चर्चा रंगवली गेली आहे. का रंगू नये, हाय व्होल्टेज ड्रामा या स्पर्धेमध्ये पाहायला मिळालाय. गोलंदाज शरद कोंडाळकर निघालेले आहेत. हो हो यावेळी लॉफ्ट केलाय, मिस टाइम आहे, मात्र चेंडू सरळ डिस्पॅच होईल, आउट ऑफ the park. इथे या पठ्ठ्याने सांगितलंय, अरे राह के पत्थर को चकनाचूर होना चाहिए, वार एक ही हो मगर वो भरपूर होना चाहिए. ठोका डीजे,
ऋषी ऋषी.
डीजेचा फुसका बाहेर निघालाय.
मैदानाच्या आतमध्ये पंचाने क्षमा मागितली आहे. एक धाव नाही तर इथे चार धावा मिळाल्यात, षटकार नाहीये. गोलंदाजीच्या रनवेवरती शरद निघाल्यात. समोर फलंदाज आपण पाहिलं ना तर नाव आहे श्री. हो, यावेळी पहा खांद्याचा जोरकस वापर, शरद कोंडाळकर हे नाव मैदानाच्या आतमध्ये दाखवलं गेलंय. आपल्या नावाचा बोलबाला का करू नये. पहा असं म्हटलं जातं ना की दहशत जो है ना वो हमेशा आंखों में होने चाहिए, हथियार तो चौकीदार के पास भी होता है. पहा दहशत दाखवली गेली आहे. मैदानाच्या आतमध्ये शरद कोंडाळकर हे नाव आलेलं आहे. फार उत्तुंग गोलंदाज, रनअप चांगला आहे, ऍक्शन चांगली आहे. तदनंतर मात्र what shot, अतिशय जबरदस्त, मादक, नेत्रदीपक, कॅल्क्युलेटिव्ह चेंडू सरळ सीमारेषे पार. मिळतील धावा चार. येऊ द्या डीजे. पहा असं म्हटलं जातं ना की सलाह से रास्ते मिलते हैं, अरे सलाह से रास्ते रास्ते मिलते हैं, मंजिल तक पहुंचने के लिए खुद ही मेहनत करनी पड़ती है. मेहनत करावी लागेल. मैदानाच्या आतमध्ये हा फायनलचा थरार जिंकायचा आहे. कॉलनी हा पहा इथे घनसोली गावातील हे सर्व सितारे मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. त्यांनी लयलीला केलेली आहे, कमालीची खेळी केली आहे. मात्र या मॅच मध्ये विशेष करून स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी पाटील भाऊ यांचं आगमन आहे. त्याचबरोबर अनिकेतजी पाटील दादा यांचं देखील या व्यासपीठावरती आगमन आहे. आलेल्या मान्यवरांना मी विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठावरती स्थानपन्न व्हा आणि या स्पर्धेचा, या फायनलचा थरार पहा, जिथे सूर्याने डोंगराच्या आड छावणी टाकलेली आहे. ही स्पर्धा आहे, ही स्पर्धा विशेष आहे, खास आहे. मैदानाच्या आतमध्ये प्रत्येक खेळाडू ध्येय गाठण्याची परिपक्वता दाखवतोय. असं म्हटलं जातं ना की ध्येय गाठायचं असेल तर शांतता असायला हवी. हो, यावेळी पहा अमर बामरस यांच्यावरती मात्र प्रहार केला गेलाय. डॉट बॉल येताना पाहायला मिळालाय. म्हणूनच म्हटलं आता ना, अरे ध्येय एवढ्या शांततेत गाठायचं की बघणारे बघतच राहिले पाहिजेत. चर्चा रंगवली गेली आहे मैदानाच्या आतमध्ये. हो, यावेळी पहा स्लाइस केलाय, स्क्वेअर कट, अतिशय जबरदस्त डीपी बॅकवर्ड पॉइंट रिजन मध्ये चेंडू चाललाय सरळ घोषांकित क्षेत्रामध्ये. एक धाव अंकित केली गेली आहे. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या रनवेवरती ओमकार, एक मोठं नाव आहे, मोठा स्वर घ्यावा लागतो. ओमकार हे नाव गोलंदाजीच्या रनवेवरती आलेले आहेत. ओव्हर the विकेटने गोलंदाजीचं ट्रॅक.
विशेष करून पुढचा बॉल पहा, यावेळी मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर टाकलेला हा बॉल बॅट एज घेऊन बिहाइंड the wicket. तदनंतर मात्र जाऊया, अतिशय जबरदस्त अतिशय जबरदस्त असं व्यक्तिमत्व या व्यासपीठावरती पाहायला मिळालंय. स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष सन्माननीय अनिलजी पाटील भाऊ, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला एस टी पी एल साठी चमचमत्या ट्रॉफीज दिल्यात. पहा यावेळी मात्र या पठ्ठ्याने सांगितलंय, अरे चुलीवरचा तवा आणि माझ्या बॅटची हवा नेहमीच चटके देणार. इथे चटका दिलाय, षटकार ठोकलाय. येऊ द्या जी. हा एकोणीस धावा धावफलकावरती ओमकार. हो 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 यावेळी पहा अतिशय जबरदस्त इम्पॅक्ट टाकणारा बॉल या गोलंदाजाने मैदानाच्या आतमध्ये हाताळला गेलाय, जिथे फुलर लेंथचा बॉल. या बॉलावरती फलंदाजाकडे कोणतंही अस्त्र नव्हतं, त्याला निशस्त्र करून टाकलंय. डॉट बॉल आलेला आहे. पुढचा बॉल मैदानाच्या आतमध्ये आपण पाहणार आहोत अमर बामरस अगेन्स्ट ओमकार. हो यावेळी पहा शॉर्ट मिड ऑन वरती क्षेत्ररक्षक. हो इथे मात्र लाला सब्र तो रख, हम भी मैदान में आएंगे और माहौल क्या है वो बता देंगे. बतावलंय, सांगितलंय, मैदानाच्या आतमध्ये महत्वाचा विकेट पवेलियन एंडला पाठवलाय. येऊ द्या. आमच्या स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिलजी पाटील भाऊ आलेले आहेत. त्यांच्या समेत अनिलजी पाटील, अनिकेतजी पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत आहे. मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती दीपक हा गोलंदाज आलाय. ओव्हर थ्रोची रन इथे कंप्लीट केली गेली आहे. पहा इथे घोड चूक झालेली आहे, म्हणूनच म्हटलं जातं घोड चुकांना देऊ अनुभव ऐसे नाव. नवीन समुद्र आहे, नवीन पहाट आहे, अरे भरकडून देऊ नको तुझं नाव. नावासाठी झगडायचंय, नावासाठी लढायचंय. मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला साई इलेव्हन आहे तर दुसऱ्या बाजूला छत्रपती इलेव्हन आहे. मैदानाच्या आतमध्ये जाऊया. गोलंदाज निघालेला दीपक. हो हो यावेळी पहा अलॉंग the कार्पेटने फ्लाइटेड बॉल पाहायला मिळालाय. क्षेत्ररक्षक आहे, एक धाव अंकित केली गेली आहे. धावसंख्येकडे नजर वळवली ना तर धावसंख्या दोनावर दोन, बावीस. राजू आलेले आहेत फलंदाजी साडे, महत्वाचा फलंदाज साई इलेव्हन या संघाला बिलॉंग करताना. चला इनिंग हाफ मध्ये शाहुवाडी तालुका हाफ, जिथे दोन संघ आमच्या समवेत आलेले आहेत, त्यांना निवेदन करेन की आपण दोन्ही संघाच्या संघनायकांनी प्रेझेंटेशन बॉक्स मधून सरळ टॉस का बॉक्स इथे उपलब्ध राहा, टॉस केला जाईल. गोलंदाज निघाले दीपक. हो हो यावेळी पहा पुन्हा एकदा हलक्या हाताने ग्लान्स केलाय, एक अंकित केली गेली आहे ती धाव. धावसंख्या ट्वेंटी थ्री, तेवीस धावा स्कोर कार्ड वरती लगावल्या गेल्यात. संध्याकाळचं सत्र आहे, चेंडू ट्रॅव्हल होत नाहीये, अडचणी समोर आलेल्या आहेत. या अडचणींवरती मात करायची आहे, संघर्ष करायचा आहे. एका बाजूला साई इलेव्हन आहे, दुसऱ्या बाजूला छत्रपती इलेव्हन आहे. चर्चा रंगली गेली आहे. फेब्रुवारीचा महिना आहे, गुलाबी थंडी आहे. हो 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 यावेळी लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली या गोलंदाजाने सांगितलंय, अरे बारूद के ढेर पर खडे होकर पूछते नहीं है माचिस की तीली कहा है. पहा इथे हा एक जोरदार प्रहार, फलंदाज बाद. येऊ द्या डीजे. झालं जिथे श्रीधर यांनी मात्र सात चेंडू फेस केले, दहा धावा त्यांनी बनवल्या. मात्र नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतील. प्रणव हे नाव आलेलं आहे. प्रणव यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. उजव्या हाताचा हा फलंदाज गोलंदाजीच्या ट्रॅक वरती दीपक. चार चेंडू खेळलेत, दोन धावा खर्ची, एक विकेट. कमालीची गोलंदाजी. पहा यावेळी मात्र इम्पॅक्टिव्ह गोलंदाजी. काय गोलंदाजीची लयलीला दाखवली आहे या पठ्ठ्याने. मैदानाच्या आतमध्ये आग ओकलेली आहे. सुंदर गोलंदाजी आहे. आपण टीव्ही स्क्रीनवरती यष्ट्यांच्या मागे पाहतोय पाटण तालुक्याचा एक बुलंदी सितारा, नाव आहे शिवा जाधव.
पश्चिम महाराष्ट्र टेनिस cricket चा. टीव्ही स्क्रीनवरती मी पुन्हा एकदा निवेदन करेन, स्क्रीनवरती दाखवायचं आहे यष्ट्यांच्या मागे असणारं व्यक्तिमत्व. मात्र डावखुऱ्या हाताचा हा फलंदाज आलेला आहे, चर्चा होईल. हो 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 यावेळी पहा इनसाइड आउटचा फटका, what a shot. क्षेत्ररक्षक त्याच्या खाली डीप एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये कॅरी केला गेलाय तो झेल संपलाय फलंदाजाचा खेळ. पहा इथे पहिल्या षटकाचा पहिल्या इनिंगचा खेळ संपलेला आहे, जिथे चोवीस धावा अठरा चेंडूच्या पाठीमागे लगावण्यामध्ये यश मिळवलेले गेले. चला मी निवेदन असेल फायनलच्या मॅचचा टॉस. रोहित सर, दोन्ही संघाच्या संघनायकांना निवेदन आहे. पुढील होणारी मॅच जी फायनलची मॅच असेल, जिथे शाहुवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन हाफ मधून होणारी ही फायनलची मॅच टॉस होईल. नक्कीच ही मॅच झाल्यानंतर रोहित सर आपण तो फायनलचा टॉस घेऊया, याची नोंद घ्या. फक्त दोन्ही संघाच्या संघनायकांना कॉल असेल, याची नोंद घ्या. तदरम्यान मुख्य व्यासपीठावरती या स्पर्धेचे आयडॉल ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घेऊन आलोय, हो आमच्या शाहुवाडी तालुक्याचे विद्यमान कार्याध्यक्ष सन्माननीय मनोजित चव्हाण यांचा व्यासपीठावरती होणारा वाढदिवस साजरा केला जातोय संपूर्ण आयोजन कमिटीच्या माध्यमातून. या.
करतो. होय, यावेळी पहा ऑन साईडला डीपी मिड विकेटला हलक्या हाताने सॉफ्ट हँडेड गौरव बडदे यांचा सॉफ्ट हँडेड फटका देखील किती लांब पर्यंत जातोय. काय अबिलिटी आहे या फलंदाजाकडे. मात्र आता नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पहिला बॉल फेस करण्यासाठी येईल. नाव आहे शरद कोंढाळकर, हे नाव आलेलं आहे. रेनावळे गावचा हा सितारा वाईमधून बिलॉंग करतो, मात्र घनसोली कॉलनीमध्ये. हो हो, यावेळी अमर बामरस या नावाचा डंका वाजला गेलाय, गाजला गेलाय. काय किमया केली गेली आहे. हो हो हो, यावेळी मात्र अमर काय सांगतोय पहा, इथे चुकी झाली आहे, एक धाव अंकित केली गेली आहे. या एका धावेने मात्र धाव संख्या पाच चेंडूच्या पाठीमागे तीन धावा धाव फलकावरती लगावण्यामध्ये यश मिळवलंय. येणारे तेरा बॉल बावीस ची मॅच आहे. गौरव बडदे यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात, माना फिरवल्या गेल्यात. या मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये काय करतील किमया, नजरा वळवल्या गेल्यात, चर्चा रंगवली गेली आहे. का रंगवू नये? जाऊया मैदानाच्या आतमध्ये, पुन्हा एकदा चर्चा रंगवली गेली आहे.
हो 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 यावेळी उडवलाय आणि सांगितलंय, अरे हर एक शख्स को हैरान कर दिया मैंने, अपने जीत का ऐलान कर दिया मैंने, मुश्किलें तो आजा आगाज है, यहाँ मैंने हर खिलाड़ी को परेशान कर दिया. पहा इथे परेशान करणारा हा षटकार ठोकलाय गौरव बडदे हे नाव आलंय समोर. पहा इथे आता मात्र जीत आगाज असं म्हटलं जातं ना की मैदानाच्या आतमध्ये येणारा प्रत्येक खेळाडू संघर्ष करत असतो. संघर्षाची कहाणी प्रत्येकाची वेगवेगळी असते, मात्र वेगवेगळ्या कहाणी बरोबर मात्र वेगवेगळे किस्से कहाण्या रचल्या जातात. मैदानाच्या आतमध्ये आज मात्र कैलासवासी वसंत स्मृती चषकाची कहाणी काही औरच आहे, जिथे हा थरार पाहायला मिळालाय. येणारे बॉल बारा बनवायचे आहेत सोळा, हे इक्वेशन. गोलंदाजीच्या ट्रॅक वरती राजू आलेले आहेत. राजू या नावाचा डंका मैदानाच्या आतमध्ये वाजेल का? राऊंड the विकेटने गोलंदाजीच्या ट्रॅक वरती पहिलाच बॉल ऑन साइडला जोरकस प्रहार, क्षेत्ररक्षक आहेत, फील्ड केला गेलाय. पाहता पाहता रॉकेट थ्रो येणं गरजेचं आहे, थ्रो मात्र लेट आला. तिथे मात्र धावसंख्या मिळाली गेली आहे ती दोन. या दोन धावेने मात्र धावसंख्या अपिश झाली आहे, धावसंख्या वाढली आहे, जाऊन पोहोचली आहे एकावर एक, अकरा. येणारे बॉल अकरा बनवायचे आहेत चौदा. गोलंदाज निघालेला आहे. हो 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 याही वेळी पहा पुन्हा एकदा डीपिश मिड विकेटला कॅरी केला गेलाय. डावखुऱ्या हाताचा क्षेत्ररक्षक थ्रो करेल, फेकी करेल, कंप्लीट केल्या गेल्या त्या दोन धावा. या दोन धावेने मात्र येणारं समीकरण बदललेलं आहे. दहा बॉल बाराची मॅच, जद्दोजहद, मेहनत, तुत्तू मै मै हमरी तुमरी, क्वेश्चन आन्सर सर्व काही या मॅच मध्ये. गोलंदाजीच्या रनवेवरती गोलंदाज निघालेला आहे. हो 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 यावेळी पहा inner edge behind the wicket, block hole मध्ये टाकलेला हा बॉल. असं म्हटलं जातं ना, अरे जे गेलं ना ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा, जे घडवायचं आहे ना त्याच्यावर विश्वास ठेवा आणि अंमलात आणा, कार्य करा, मेहनत करा, ताकद लावा. मैदानाच्या आतमध्ये व्यसन जर झालं तर ते यशाचं होईल. व्यसन करायचं आहे, इथे मेहनतीचं व्यसन करायचं आहे. रोग झाला ना तर तो यशाचा होईल, यशाचा रोग कधीही चांगला. गोलंदाजीच्या ट्रॅक वरून गोलंदाज निघालाय राजू.
पुढचा बॉल यावेळी लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू वन बाउन्स, सीमारेषे पार, मिळतील धावा चार चार चार, चौकार. अठरा धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या, जिथे अजून येणारे बॉल आठ आहेत, बनवायचे आहेत सात. मॅच अजूनही संपलेली नाहीये. असं म्हटलं जातं ना की इतिहास वाचायचा नाही तर इतिहास घडवायचा असतो. इतिहास घडवायचा आहे. आठ बॉल मध्ये सात रोखायचे आहेत, या आठ मध्ये सात बनवायचे आहेत. गोलंदाजीच्या रनवेवरती गोलंदाज निघालाय. हो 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 यावेळी पहा अतिशय चेंज ऑफ पेस व्हेरिएशन कार्य केला गेलं. येणारे बॉल सात बनवायचे आहेत सहा. सात बॉलच्या पाठीमागे सहा. गौरव बडदे हे नाव आलेलं आहे. आयकॉनिक खेळाडू आहे, याच्या नावाची चर्चा अनेक वर्ष झाली आहे. का होऊ नये, या घनसोली कॉलनीमध्ये खेळत असताना या पठ्ठ्याने पश्चिम महाराष्ट्राचं नाव गाजवलंय, वाजवलंय. स्पर्धा तो देखील गाजवतोय. येणारे सहा सात बॉल आहेत, बनवायचे आहेत सहा. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज राजू निघाले आहेत राऊंड the विकेटने. हो हो यावेळी मात्र राजूने देखील सांगितलंय, अरे पैज लावायची असेल ना तर स्वतः सोबत लावा, जिंकलात तर आत्मविश्वास आणि हरलात तर अहंकार हराल. हरायचं नाहीये, लढायचं आहे. लढायाची आमची इतिहास आहे, शिवरायांचा आमचा इतिहास आहे, आमच्या संघाचं नाव छत्रपती इलेव्हन आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. शार्दूल इलेव्हन या संघाचे संघ मालक सूरजजी चोपडे यांचं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. त्यांचं या व्यासपीठावरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या मान्यवरांना मी निवेदन करेन, आमच्या एस टी पी एल म्हणजे शाहुवाडी तालुका प्रीमियर लीग चा थरार येणाऱ्या चोवीस आणि पंचवीस तारखेला पाहायला विसरू नका, ऐकायला राहू नका. ही स्पर्धा लाख मोलाची आहे, थरार होणार, cricket चा रंगमंच गाजणार आहे. प्रत्येक खेळाडूच्या मनामनामध्ये असलेली ही स्पर्धा आपल्या भेटीला येणार आहे. मात्र आता मात्र जाऊया मैदानाच्या आतमध्ये. शेवटचं षटक, स्लॉग ओव्हरचं षटक, गोलंदाजीच्या ट्रॅक वरती शार्दूल. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर, त्याच्यावरती पुलचा प्रहार, चेंडू वन बाउन्स. पहा इथे मॅच फिनिश केली आहे, डिस्पॅच केलाय. हो इथे गौरव नाही शरद होते आणि त्यांनी सांगितलंय, अरे खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा ज्यावेळी आपल्याला समोरचा कमजोर समजत असतो. फिनिश केली आहे दोन्ही स्टाईल मध्ये ही मॅच. या मॅचचा अतिशय जबरदस्त असा हा थरार. येऊ द्या डीजे, विजयी सॉन्ग येऊ द्या.